भाजपचे प्रभारी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी गोव्यात दोन दिवस राहून निवडणूक रणनीती आखल्यानंतर भाजपला शह देण्यासाठी कॉंग्रेसनं जय्यत तयारी केली आहे. त्यासाठी कॉंग्रेसचे गोवा प्रभारी दिग्विजय सिंग गोव्यात दाखल झाले असून शनिवारी त्यांनी कॉंग्रेस गटाध्यक्षांची बैठक घेतली.
भाजपचे केंद्रीय नेते नितीन गडकरी यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध घोषणांची खैरात करून मतदारांना आकर्षित करण्यासाठी जाळं फेकलंय. आता याला प्रत्युत्तर देण्यासाठी प्रदेश कॉंग्रेसने देखील कंबर कसली आहे. यासाठी दिग्विजय सिंग गोव्यात पोहोचलेत. निवडणुकीत भाजपला शह देण्यासाठी रणनीती कशी ठेवावी यासाठी त्यांनी शनिवारी कॉंग्रेस गटाध्यक्षांची बैठक घेतली. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष लुईझिन फालेरो यांच्यापासून विरोधी पक्षनेते प्रतापसिंह राणे आणि आजी माजी आमदारही उपस्थित होते. सत्ताधारी भाजपचा पराभव करण्यासाठी समविचारी पक्षांशी कॉंग्रेसनं युती करावी अशी मागणी कॉंग्रेस आमदारांनी सतत चालवली होती. गोवा फॉरवर्डचे विजय सरदेसाई यांनीही महायुतीचा प्रस्ताव कॉंग्रेस समोर ठेवला होता. पण कॉंग्रेस प्रदेशाध्यक्ष लुईझिन फालेरो आणि त्यांच्या अवतीभोवती असणारे काही युवा प्रवक्ते आणि पदाधिकारी यांनी युतीला सतत विरोध केला. त्यामुळे फालेरो यांनी एकला चलोचे धोरण घोषित करूनच टाकलंय. आता यावर तोडगा काढण्यात दिग्विजय सिंग यांना यश येणार का हे पाहावं लागेल.
People say Congress is divided, there are different views. Where is our different views? We all want to fight B J P. We all want to fight A A P. We all want to bring Congress party back. So where is the difference? Where there is no other candidate, we shall declare that, that candidate early. Wherever there is a three, four, five, one of the block Congress committee president said the right thing. Don't talk the, of the other Mahagathbandhan. First talk of the Mahagathbandhan of all the Congress candidates in the Congress party.
जे कोण काँग्रेसान भितर सरले थिंगाय तर आडखळ हाडली जाल्यार कितेंय जाल्यार खंय जाल्यार चुकता. We should encourage people to join Congress because Congress is a movement.
तेन्ना ह्या तरेन जे आमी बरे कॅन्डिडेट निवडटले ते बऱ्या भशेन तेंच्यांनी आपले स्ट्रेंथ दाखोवंक जाय आनी त्या तरेन म्हाका दिसता बेश्टी निवडटली कॅन्डिडेट.
दरम्यान भाजपचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आप कॉंग्रेसला संपवेल असा टोला लगावला होता. यावरून आप म्हणजे भाजपची दुसरी बाजू असल्याचं स्पष्ट होते, अशी टीका दिग्विजय सिंग यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत केली.
तिहार जेल का सुपरिटेंडेंट जो है वो भी कहता है कि मैं भी मुख्यमंत्री बन सकता हूं क्योंकि अधिकांश एम एल ए अब तिहार जेल में मेरे साथ हैं. तो ये इस बात को समझना पड़ेगा कि ये आप पार्टी जो है केवल भाजपा को जिताने के लिए आई है और Gadkari ji ने बिल्कुल अपनी बात सही कही है कि वो पूरे तरीके से आप पार्टी जो है कांग्रेस को हराने के लिए आई है, कांग्रेस का वोट काटने के लिए आई है, जीतने के लिए नहीं आई.
गोव्यातील राजकीय नेते आणि जनतेची मते जाणून न घेता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी गोव्यातील नद्यांमध्ये राष्ट्रीय जलमार्ग उभारण्याची घोषणा केली आहे. याला काँग्रेस पक्ष प्रखर विरोध करेल असा इशारा दिग्विजय सिंग यांनी दिला.
Also say that the, the announcement by Nitin Gadkari on the issue of National Waterway Authority without the consent of the legislature of Goa, without the consent of the people of Goa, we don't accept it. It has to be a consensus. The, the, the rights of Goa and the Goanese people on forest, on the rivers, on the mountains is inherent right in the constitution. So therefore, the people of Goa should be consulted. Unilaterally, what Mister Nitin Gadkari has said, Congress party opposes that.